श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shrawnatilsankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. गणपती बाप्पा हा सर्वांचे विघ्न संकटे दूर करत असतो. तसेच गणपती बाप्पाला आराध्य दैवत, बुद्धीचे देवता असेही म्हटले जाते. आपण बाप्पाच्या जेवढ्या पण सेवा करू तेवढ्या सेवा कमीच आहे. आता थोड्याच दिवसामध्ये गणेश उत्सव देखील सुरू होईल. गणेश उत्सवाच्या अगोदर येणारी ही shrawnatilsankashtichaturthi या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये गरिबी, दारिद्र्य असतं. आपण कितीही मेहनत करा पण त्या मेहनतीचं फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्यावरील संकटे कमी होण्यासाठी, आता संकटे हे येणारच नाही असे तर होणार नाही, पण जी संकटे येणार आहेत त्या संकटांचा वेग कमी होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करायची आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता ही shrawnatilsankashtichaturthi आहे. या दिवशी आपण भोलेनाथांचीही पूजा करायची आहे, तसेच गणपती बाप्पाची देखील पूजा करायची आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा फलदायी ठरतच असते. तर आता आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. मग थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे. तसेच जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र देखील त्यामध्ये टाकावं. अगदी दोन थेंब टाकलं तरी पण चालेल. असं पाणी आपण घराबाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचाच प्रवेश होतो. तसेच एखाद्याच्या मनात जर आपल्याबद्दल काही नकारात्मक भाव असेल तर तो भाव देखील बाहेरच राहतो आणि तो व्यक्ती घरात येताना देखील सकारात्मक भावच घेऊन आपल्या घरामध्ये येत असतो. तर आता या दिवशी आपल्याला एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ganpatiatharvshish तुम्ही म्हणू शकता किंवा अगदी मोबाईलवरती लावून दिले तरी पण चालेल, किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. आपण या दिवशी बाप्पाची सेवा आपल्याकडून जेवढी होईल तेवढी करायचीच आहे. आता गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, डाळिंब असेल, दुर्वा असेल, तसेच चंदनाचा टिळक देखील बाप्पाला आपण लावायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपण बाप्पाला अर्पण करावा. मोदक देखील या दिवशी जरूर बनवायचेच आहे.
आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपण एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच नंतर हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. अगदी ताट, प्लॅस्टिकचं ताट चुकूनही घ्यायचं नाही. मग तुम्ही स्टीलचं ताट घेऊ शकता किंवा ताम्हण घेतला तरी पण चालेल. हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे. तसेच आपल्याला कुंकू घ्यायचा आहे. आता कुंकवाने आपल्याला त्या ताटावरती त्रिकोण काढायचा आहे. आपण जसे त्रिकोण काढत असतो तशाच पद्धतीने त्रिकोण हा कुंकवाने त्या ताटावरती काढायचा आहे. अगदी मधोमध तुम्ही त्रिकोण काढून घ्यायचा आहे. कुंकवामध्ये थोडंसं गंगाजल टाका किंवा तुम्ही दोन थेंब पाणी टाकलं तरी पण चालेल. ओलं कुंकू करून त्रिकोण काढून घ्यायचा आहे. आता हे जे काही ताट आहे ते आपल्याला बाप्पासमोर ठेवायचं आहे. आपल्याला मसूर डाळ ही घ्यायची आहे. बाप्पाला मसूर डाळ ही अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता त्या त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ भरायची आहे. अगदी त्रिकोणाच्या बाहेर मसूर डाळ जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पूर्ण त्रिकोण हा मसूर डाळीने भरून घ्यायचा आहे. आणि आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की आपण जर सेवा केल्या आणि मग उपाय केले तर ते उपाय नक्कीच फलदायी ठरत असतात. तसेच आपण जे काही कष्ट करत आहोत त्या कष्टाला देखील नशिबाची साथ मिळत असते. आता आपल्याला गणपती संकटनाशक स्तोत्र एकवीस वेळा म्हणायचं आहे. तसेच गणपती ऋणमुक्ती स्तोत्र देखील आपण एक वेळा म्हणावं आणि ganpatiatharvshish देखील आपण एक वेळा म्हणायचं आहे. या तीन सेवा आपल्याला या दिवशी करायच्याच आहे. आता या सेवा करण्यासाठी जास्त काहीही वेळ लागणार नाही आणि तुम्हाला म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. अगदी श्रवण केलं तरी पण चालेल, पण बाप्पासमोर बसूनच आपण हे श्रवण देखील करायचं आहे. आता या ज्या काही सेवा आहेत त्या सेवा झाल्यानंतर गणपती बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण चालू असेल, भांडणतंटे वादविवाद होत असतील, नोकरी मिळत नसेल किंवा दुसरे काही असेल, जे आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचं आहे. आता हे जे काही ताट आहे ते आपल्याला बाप्पासमोर तसंच राहून द्यायचं आहे. अगदी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आणि रात्रभर देखील हे ताट आपण तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे ताट उचलायचं आहे आणि आपल्याला गोमातेला ही मसूर डाळ खाऊ घालायची आहे. मग तुमच्या इथे जिथे पण गोमाता असेल तिथे तुम्ही जायचं आहे. अगदी यासाठी तुम्हाला गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे. तसेच थोडीशी चणा डाळ त्यावरती टाकायची आहे. थोडीशी हळद टाकावी. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे, तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते, त्यामुळे थोडीशी हळद आणि शुद्ध तूप त्या चपातीवरती टाकायचं आहे. आता या चपातीचा रोल बनवायचा आहे. मग तुम्ही या चपातीमध्ये मसूर डाळ देखील टाकू शकता, कारण की तशी जर मसूर डाळ गोमातेला खायला दिली तर गोमाता ती मसूर डाळ खाणार नाही. त्यामुळे चपातीवरतीच तुम्ही मसूर डाळ टाका आणि या चपातीचा रोल बनवायचा आहे. आता जिथे पण गोमाता असेल तिथे आपण जायचं आहे.
प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. तुम्हाला जर हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर तसे करणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे. हात फिरवत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गोमातेचे दर्शन घ्यायचे आहे. आपण जर असे केले तर गोमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो व आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख चालू आहे किंवा जे काही विघ्ने आपल्यावरती येत आहे ते देखील दूर होत असतात व आपल्या इच्छा देखील पूर्ण होत असतात. अगदी साधा आणि सोपा उपाय आपण या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.